मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 वरील ससुपाडा गाव परिसरात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या अखत्यारीत सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे गेल्या 2 महिन्यांपासून तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. अवघ्या सुमारे 1 किलोमीटर अंतरासाठी 18 डिसेंबर 2025 पासून सुरू असलेले काम अद्याप अपूर्ण असल्याने स्थानिक नागरिक, रुग्णवाहिका व दैनंदिन प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. लवकरच 10वी व 12वीच्या बोर्ड परीक्षा सुरू होणार असल्याने या वाहतूक कोंडीचा फटका विद्यार्थ्यांना बसण्याची भीती व्यक्त होत आहे. परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचणे कठीण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर भूमिपुत्र रोजगार हक्क संरक्षण समितीचे अध्यक्ष सुशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली NHAI व प्रशासनाला निवेदने देण्यात आली होती. मात्र ठोस उपाययोजना न झाल्याने संघटनेने आक्रमक भूमिका घेत प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर सुशांत पाटील यांनी बॅरिकेड काढून आपला आक्रोश व्यक्त केला. NHAIने दखल घेत हे काम एका आठवड्यात पूर्ण करण्याची हमी दिली आहे. मात्र काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही संघटनेने दिला आहे.